चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित सी एम न्यूज या लोकप्रिय चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा देवेंद्र फडणवीस यांचं चंदगड नगरीमध्ये स्वागत करण्यात आलं यावेळी शिवाजीराव पाटील संग्राम कुपेकर माजी राज्यमंत्री ब्रह्मन्ना पाटील देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी चंदगडकरांना कोणते आव्हान केले त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत ही लोकसभेची निवडणूक शाहू महाराज व्हर्सेस संजय मंडलिक अशी नसून हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वर्षेस राहुल गांधी अशी आहे यामागचं तात्पर्य काय आहे त्यांच्याकडून धन्यवाद आज मला अतिशय आनंद आहे की जंगलमध्ये आपल्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी आज मला या ठिकाणी मिळाली आणि त्याबद्दल मी आपल्या सर्वांना निश्चितपणे नमस्कार करतो प्लीज शिवाजीराज तुम्ही माझ्या हाती दिलेली आहे तुम्ही त्याची काळजी घेऊ नका मंचावरच्या सगळ्या नेत्यांना आमदार साहेब तुम्हाला सगळ्यांना सांगतो काळजी करू नका आम्ही सगळे तुमच्या पाठीशी तुमची यादी आहे ही यादी आम्ही पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही तर यादी आम्ही पूर्ण करू आशिर्वादी तुम्हाला द्यावे लागतील चंदलकरांना द्यावे लागतील संजय मंडलिक यांच्यासारखा एक जमिनीशी जुडलेला अशा प्रकारचा नेता अशा प्रकारचा खासदार उमेदवार आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे जय श्रीराम म्हणतो ना म्हणतो की नाही जय श्रीराम रामाच्या हातात काय काय सांगा चंद्रकरणा एकनाथराव शिंदेजींच्या हातात काय संजय मलिकांच्या हातात काय या मतदारसंघामध्ये मोदीजींचे हातात काय मग संजय यांच्या धनुष्य प्रथम बसली की त्यांना तर नोट मिळत पण प्रधानमंत्री बनवण्याकरता मोदीजींना देखील मत त्या ठिकाणी मिळत तुम्हाला विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोदीजींच्या हाती हा देश देशांना देण्याकरता आपले संजय मल्लिक यांच्या मनुष्यबळाची बस घालावी आणि मोदीजींच्या हाती देश द्यावा बंधू भगिनीतो ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे निवडणूक नाही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही नगरपालिकेची निवडणूक नाही विधानसभेची निवडणूक नाही देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे देशाच्या नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याचा फैसला करणारी निवडणूक आहे पुढचे पाच वर्ष या देशाला कोण विकासाकडे नेऊ शकत या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकत या ठिकाणी देशासमोर येणारी आव्हानं पेलण्याची ताकद कोणामध्ये आहे अशा व्यक्तीचा फैसला करून त्यांच्या हातामध्ये आपला देश हा देण्याच्या संदर्भातली निवडणूक आहे आणि आज आपण पाहतोय देशामध्ये सर्वाधिक लोकप्रिय म्हणून त्यांना संबोधित केलं जात असे आपले नेते नरेंद्र मोदीजी आहे आणि मोदीजींच्या समोर एक मोठी महायुती आहे आपले माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना असेल अजित पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस असेल रिपाई असेल पीडिपा असेल मनसे असेल जनसुराज्य असेल रासता असेल वेगवेगळे पक्ष एकत्रित येऊन एक मजबूत अशा प्रकारची महायुती ही मोदीजींच्या नेतृत्वात आपण तयार केली आहे

मोदीजींच मजबूत इंजिन आहे त्याच्यासोबत वेगवेगळ्या पक्षांचे टप्पे लागले आहे आणि या आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक भटके विमुक्त सर्वांना बसण्याची जागा आहे ही विकासाची गाडी अशी आहे की या गाडीमध्ये बसल्यानंतर सबका साथ सबका विकास पडत मोदीजींची विकासाची गाडी पुढे दुसरीकडे काय अवस्था दुसरीकडे आहे तिथे फक्त इंजिन आहे आणि इंजिन कसं आहे प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे मुलायम प्रोग्राम म्हणतो मी इंजिन आहे लालू प्रसादाचा प्रोग्राम म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे त्या ठिकाणी केवळ इंजिन आहे डबे नाहीच आहे आणि बघितले इंजिन मध्ये बसण्याची जागा ही सामान्य माणसाला नसते त्याच्यामध्ये केवळ ड्रायव्हर बसतो आज यांचे इंजिन असे राहुल गांधीच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे उद्धव ठाकरे इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिन मध्ये सुप्रिया काही करता जागा नाहीये तुमच्या करता जागा गाडीमध्ये आहे तुमच्या करता जागा दाखता केवळ मोदीमध्ये कोल्हापूर संघाची बोगी ती थेट मोदीजींच्या इंजिनला लागते आणि मग या संघाला विकासापासून कोणीही थांबवू शकत नाही ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजी दहा वर्षात दे कोटी लोक गरिबी रेषेच्या होणार जगाच्या पाठीवरचे अर्थतज्ञ हा जगात कुठे कन्फर्म झाली तर ते मोदी मॉडेलची चर्चा करतात ते म्हणतात कुठलं गोरी बोलून त्यांनी आणलं की पंचवीस कोटी लोक दहा वर्षामध्ये गरिबी रेषेच्या बाहेर आले वीस कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरात राहायचे झोपडीत राहायचे त्यांना पन्नास कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरामध्ये माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या आज त्यांच्या घरी त्या ठिकाणी गॅस आलेला आहे सिलेंडर आलेला आहे पंचावन्न कोटी लोक असे आहेत की त्या घरामध्ये शौचालय नव्हतं आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागायचं त्या घरामध्ये आज मोदीजींनी शौचालय दिलं आमच्या आया बहिणीची सोय करण्याचं काम त्या ठिकाणी झालं साठ कोटी घराची लोक असे की ज्या साठ कोटी लोकांकडे सत्तर वर्षानंतर देखील पिण्याचं पाणी नव्हतं त्यांच्या आमच्या माया मावलीला त्या ठिकाणी हंडा घेऊन नदीवर जावं लागायचं विहिरीवर जावं लागायचं त्या साठ कोटी लोकांच्या घरी नळ पोचला आणि शुद्ध पिण्याचं पाणी हे त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे आतापर्यंतच विना कारण आणि विना गॅरेंटरच मिळालं बंधू भगिनी नो एक काळ असा होता कोणी बँकेत गेला आणि दहा लाखाचं लोन मागितलं लो, तर बँक मला विचारायचा तारण ठेवायला जमीन किंवा घर आहे का नसेल तर कोणी सरकारी व्यक्ती तुमचा नातेवाईक आहे का त्याची गॅरंटी लिहून द्या तर तुम्हाला कर्ज मिळेल मोदीजींनी सांगितलं यांचा गॅरेंटर मी आहे यांना बिना गॅरेंटीच बिना तारणाचं कर्ज द्या सात कोटी जास्त लोक आपल्या पाया उभे राहिले आणि त्या तारीखेच्या महत्वाचं काय आहे या सात कोटीमध्ये मध्ये एकतीस कोटी आमच्या माता भगिनी महिला आहेत की ज्या या रुद्राच्या योजनेमध्ये दो आपल्या पाया देशामध्ये मोदीजीने ऐंशी लाख बचत गट तयार केली आणि त्याच्याकरता आठ लाख कोटी रुपये दिले आणि दहा कोटी महिलांना या बचत गटाच्या माध्यमातून आपल्या पायावर उभं केलं त्यातल्या एक कोटी महिलांना लखपती निधी केलं आणि याच्या काळामध्ये अजून तीन कोटी

माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने समोर बसले आहेत पण आमच्या मंचावर फार कमी दिसत आहे उदय सावंतजी मुश्रीफ साहेब लक्षात ठेवा आता आपली संधी संपणार आहे दोन हजार सव्वीस नंतर या मंचावर अर्ध्या जागा महिलांकरता राखीव ठेवावं लागणार आहे कारण मोदीजींनी महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आता तेहतीस टक्के आरक्षण दिलाय त्यामुळे देश चालवण्यामध्ये आता महिलांची भागीदारी असणार आहे आणि मला विश्वास आहे की जगाच्या पाठीवर ज्या देशांनी महिलांना भागीदार करून घेतलं तेच देश विकसित झाले आणि विकसित भारतामध्ये आमच्या महिलांना समाविष्ट करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आज आपण पाहतोय आमचे जे बारा मृत्येदार आहेत पारंपरिक व्यावसायिक आहे गाव घराचं काम करणारे आहेत यांचा विचार कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी कधीच केला नव्हता मोदीजीने विश्वधर्माली आणि या योजनेतून आमचे मायक्रो असलेले आमचे बारा दौक आमचे पारंपारिक व्यवसाय करणारे यांच्या बारा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि त्या माध्यमातून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता हाताली पाहिजे त्यांना मुलगा मार्केट मिळालं पाहिजे त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे त्यांच्या पुढच्या पिढींना तो व्यवसाय आधुनिक स्वरूपात मिळाला पाहिजे आणि त्यांना वित्तीय पुरवठा देखील झाला पाहिजे अशा प्रकारे या सामान्य माणसाचा विचार करणारे प्रधानमंत्री हे आपले माननीय नरेंद्र दो मोदीजी आहेत आज अनुसूचित जातीच्या आमच्या लोकांकरता स्टँडअप सारखी योजना मोदीजींनी काढली आणि सांगितलं देशातल्या प्रत्येक

चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि आदिवासी समाजाचा चेहरा चित्र सगळ्या पोटी आता बदललं पाहिजे आणि त्यांनाही विकासाच्या मुख्य धारे काढले पाहिजे हे काम मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं बंद समाज आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदीजींनी परिवर्तन घडवलं लोकांना अधिकार दिले लोकांना एक चांगलं जीवन मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली दोन हजार वीस सालापासून मोदीजी ऐंशी कोटी लोकांना ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देत आहेत आपल्या महाराष्ट्रातही सात कोटी लोकांना मोफत रेशन हे मोदीजी देत आहेत आणि मोदीजींनी सांगितलं दोन हजार एकोणतीस सालापर्यंत हे मोफत रेशन दिलं जाईल पुढचे पाच वर्ष दिलं जाईल एकही गरीब उपाशी राहणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आज आपल्या देशामध्ये मोदीजींनी उभी केली आहे की देशाला नेता मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय आज आपण पाहतो मी तुम्हाला विनंती करतो आठवा तो काळ कोविडचा ज्या काळामध्ये आपले नातेवाईक देखील एकमेकाशी ओळख दाखवत नव्हते कोणाच्या घरी जाडा देखील चोरी होती मोल व्यक्तीला जायचं विचार करावा लागायचा आपल्यापैकी अनेकांचे जवळचे मित्र नातेवाईक किड्या मोठ्या सारखे आपण बघितले आणि त्या काळामध्ये जगातले लोक म्हणायचे आता भारताला वापरू शकत नाही एकशे पन्नास कोटीचा भारत

त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते देतो रिसोर्सेस देतो रॉ मटेरियल देतो भारताला वाचवायचा आहे आपल्या देशामध्ये कोणाची लस करायची आहे अनेक देशांनी आपल्यावर दबाव देखील आणला त्यांना वाटलं यांनी लस तयार के केली तर आमच्या लसी ज्या महागड्या लसी आहेत यांना विकायच्या कशा हे बळी पडले नाहीत याच देशामध्ये लस तयार केली आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत दोन वेळा लस त्या ठिकाणी मोदीजींनी पोचवली आपल्याला मोफत लस मिळाली दुण आणि त्यामुळे आपण सगळे जीवित राहिलो शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होत ते गेलं आणि मॉरिशस राष्ट्रपतीला धन्यवाद आहे म्हणाले मॉरिशस हा जिवंत आहे केवळ नरेंद्र मोदींमुळे त्यांनी आम्हाला लस दिली म्हणून आमचा मॉरिशस जिवंत आहे आणि हे सांगणारे जगामध्ये शंभर देश आहे आज भारताच्या पाठीशी उभे आणि ते आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे आमचा नेता जर कोणी असेल तर तो भारत देश आहे अवस्था या भारताने स्वातंत्र्य उत्तर काळात कधीच पाहिली नव्हती आज आपण पाहतोय एक मजबूत भारत तयार झालाय जगाच्या पाठीवर या ठिकाणी भारतामध्ये सगळे लोक हे उत्सुक आहे आणि मोठ्या प्रमाणात जगातले उद्योग आज आपल्या महाराष्ट्रात येत आपल्या देशात येत आपण उद्योग मंत्र्यांकडे एमआयडीसी मागितली एमआयडीसी तर मिळेलच पण मी आपल्याला सांगतो मोदीजींच्या नेतृत्वामुळे आमची उदयजी सांगतील ते आम्ही सगळे अरे तुम्ही बसले माझं नाही आमचे सगळे त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात उद्योग हे या ठिकाणी येत रोज आम्ही चार पाच उद्योगांची चर्चा करतोय त्यांना जागा दाखवतोय त्यांना त्या ते ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी देतो आहे त्यामुळे तुम्ही चिंता करू नका अशी भाजी लाव केवळ एमआयडीसी वागू नका उद्योग मंत्र्यांना एमआयडीसी पाहिजे आणि त्या एमआयडीसी मध्ये उद्योगही पाहिजे ते उद्योग देखील आज मोदीजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात आप ला, आप ला आप आप आज आपण पाहू शकतो एक मजबूत देश म्हणून आपल्याला आपला भारत पाहायला आहे हे काळ असा होता या भारतावर मोठ्या प्रमाणात आक्रमण व्हायचे या ठिकाणी आतंकवादी हल्ले व्हायचे आपल्याकडे टॉन्सपोर्ट व्हायचे आपले प्रधानमंत्री काय करायचे अमेरिकेकडे जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन आपले प्रधानमंत्री त्यांना म्हणायचे तुम्ही पाकिस्तानला लागवा तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो म्हणजे एवढ्या मोठ्या देशाचे प्रधानमंत्री पाकिस्तानला समजवा त्याला लागवा तो पाकिस्तान थांबायचा नाही रोज आपल्याकडे बॉम्बस्फोट पाहिजे बंधूक मी निघो मोदीजी आले मोदीजी आल्यानंतर बॉम्बफोर्ट झाले बॉम्बफोर्ट करायचा प्रयत्न केला पण बॉम्बफोर्ट झाल्यानंतर मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पाकिस्तान मध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत देखील झाली नाही की भारतामध्ये एक आतंकवादी गतिविधी करेल या ठिकाणी एकही बॉम्बफोर्ट होऊ शकला नाही आणि म्हणून एक मजबूत नेता असतो तो, तो काय करतोय बघा मो, जो, जो आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोदीजींनी आमचा जो उसाचा शेतकरी आहे आमची जी साखर कारखानदारी आहे याकरता वेगवेगळे निर्णय घेतले आज साखर कारखानदारी जिवंत आहे ती मोदीजींनी घेतलेल्या निर्णयामुळे जिवंत आहे मग तो इथेनॉलचा निर्णय असो तो शेतकऱ्यांच्या साखर कारखानदारांच्या डोक्यावर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा जुन्या सरकारला ठेवला होता वर्षानुवर्ष मागणी व्हायची पण सरकार कधी तो वापस घेत नव्हता मोदीजींच्या सरकारकडे आम्ही गेलो आम्ही सांगितलं त्या ठिकाणी तलवार आहे आमच्या शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसुलीच्या नोटीसेस येत आहे कारखान्याला सांगितलं जात आहे दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आहे मोदीजीने मागच्या तारखे पास शेतकऱ्याच्या डोक्यावरचा इन्कम टॅक्स रद्द केला आणि आमच्या साखर कारखान्याला त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातन आमचा शेतकरी हा पाया आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे हा प्रयत्न मोदीजीच्या माध्यमातन झाला आपल्याला कल्पना आहे आपल्या राज्य सरकारला देखील विशेषतः काजू उत्पादक आहे काजूचा बोंड आहे त्याच्यावर जे प्रक्रिया असेल किंवा काजू उत्पादकांकरता बोर्ड तयार करणं असेल किंवा गोव्याच्या धरतीवर आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विशेष मदत करणं असेल हे सगळे निर्णय आपले एकनाथराजी शिंदे यांच्या नेतृत्वातल्या सरकारने घेतले कारण हे सरकार सर्वसामान्यांच्या सरकार सरकार हे पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामधलं सरकार देखील जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करत आहे आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत हायवेज होत आहेत स्कुल होत आहेत होत आहेत रेल्वे स्टेशन होत आहेत या सगळ्या गोष्टी आपण का करू शकलो मोदीजी या ठिकाणी काळामध्ये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर एक लाख कोटी खर्च व्हायचा आता तेरा लाख कोटी वर्षाला मोदीजी खर्च करतात त्यामुळे आपल्याला हे हायवे पाहायला मिळतात पूल पाहायला मिळतात विनंती आहे एक मोठी शिवाजीला तुम्ही माझ्या हाती दिलेली आहे तुम्ही त्याची काळजी करू नका मंचावरच्या सगळ्या नेत्यांना आमदार साहेब तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो काळजी करू नका आम्ही सगळे तुमच्या पाठीशी ही जी तुमची यादी आहे ही यादी आम्ही पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही यादी आम्ही पूर्ण करू आशीर्वादी तुम्हाला द्यावे लागतील चंद्रकरांना द्यावे लागतील संजय मंडलिक यांच्या सारखा एक जमिनीशी जुडलेला अशा प्रकारचा नेता अशा प्रकारचा खासदार उमेदवार आहे म्हणतो ना म्हणतो की नाही जय श्रीराम रामाच्या का हातात काय काय जोरात सांगा चंद्रकरण आहे रामाच्या हातात धनुष्यवान आहे आपल्या एकनाथ बाबा शिंदेजींची आपत्जय मंडळी आपत्ता संघामध्ये मोदीजींची आपत्ता मंडळीजी यांच्या धनुष्य दौराची दकम दाबली की त्यांना तर मत मिळत पण प्रधानमंत्री बनवण्याकरता मोदीजींना देखील मत त्या ठिकाणी मिळतं कारण मग तुम्हाला विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोदीजींच्या हाती हा देशांना देण्याचा त्रास आपले संजय यांच्या मल्लिकावी आणि मोदीजींच्या हाती देश द्यावा हा मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि संबंधित गाडवेजी तुम्ही बसले माझं लक्ष हो देतो त्यावेळी तुमचं नाव घेतलं नाही त्याबद्दल माफी मागतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं त्यांना संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र